मागील त्रेपन्न वर्षांपासून श्री सिद्धेश्वर यात्रेचं आकर्षण असणाऱ्या श्री सिद्धेश्वर कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनाचं उद्घाटन सोलापुरातील होम मैदानावर अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शनिवारी सकाळी पार पडलं. एकवीस ते पंचवीस डिसेंबर असं पाच दिवस हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं असणार आहे. हे प्रदर्शन पाहण्यासाठी कुठलंही शुल्क नसून मोफत आहे. तसंच प्रदर्शन पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना मोफत पार्किंगची देखील सोय उपलब्ध करण्यात आली आहे. सिद्धेश्वर यात्रेनिमित्त मागील त्रेपन्न वर्षांपासून कृषी आणि औद्योगिक वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात येतं. चोपन्नाव्या प्रदर्शनाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य आत्माचे संचालक अशोक किरनाळे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनात जगातील सर्वात बुटकी गाय, चायनाचा बोकड, जगातील सर्वात बुटकी म्हैस आणि सहा किलो वजनाचा कोंबडा हे सर्वांसाठी आकर्षण असून बावीस डिसेंबर रोजी डॉग आणि कॅट शोचं देखील यामध्ये आयोजन करण्यात आलंय. तसंच आधुनिक पद्धतीनं कमी वेळात अधिक क्षेत्रावर फवारणी करण्यासाठी ड्रोनचा वापर करत विकसित तंत्रज्ञानानं फवारणी करणाऱ्या ड्रोनचा स्वतंत्र विभाग या ठिकाणी पाहण्यास उपलब्ध आहे. यासह विविध आकर्षक फुलांची रोपं, पशुपालकांसाठी जनावरांना उपयुक्त अनेक बाबी यांचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आले आहेत. रासायनिक खतांच्या वापरामुळे लोकांना कॅन्सर सारख्या रोगांची लागण होते आहे. त्यामुळे रासायनिक ऐवजी ऑर्गॅनिक फार्मिंग खाली शेतकऱ्यांना आणण्यासाठी शासन कार्य करत आहे. केमिकल वापराऐवजी नैसर्गिक आणि ऑर्गॅनिक फार्मिंग खाली शेतकऱ्यांनी यावं असं आवाहन आत्माचे संचालक अशोक किरनाळे यांनी केलंय.
कृषी पातळीवर बघितलं तर सोलापूर जिल्हा खूप मोठ्या प्रमाणात खूप रिसोर्सफुल जिल्हा आहे आणि आतापर्यंत हे कृषी प्रदर्शन बघण्यासाठी चौपन्न वर्षापासून जे करत होते, ह्यावेळी जवळपास तीनशेपेक्षा जास्त स्टॉल्स सोलापूर शहरामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. खरंच हे देवस्थान कमिटीचं आपण अभिनंदन करायला पाहिजे आणि संपूर्ण भारतामधून वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व कंपन्या आलेल्या आहेत आणि के व्ही के असतील सोलापूरचे, ना मोहोळचे आणि बाकी क कृषी विज्ञान केंद्र बाकी बाहेरच्या राज्यामधून आलेले आहेत आणि पुंगनूरसारखे गाई पण यांनी खास करून ह्यावेळी बघायला आणलेले आहेत. रेशीम उद्योग असेल, मत्स्य व्यवसाय असेल आणि कृषीच्या ज्या काही संलग्न संस्था आहेत त्या सर्वांच्या मोठ्या प्रमाणात तिथं माहिती देणार आहेत. त्यासाठी मी आत्मा संचालक कृषीच्या म्हणून सर्व सोलापूर, आजूबाजूच्या सर्व उस्मानाबाद, लातूर या सर्व जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात आपण भेट द्यावेत आणि हे सर्व माहिती घेऊन आपल्या आपल्या शेतीमध्ये याचं सगळं उपयोग करून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादनामध्ये भर करून उत्पन्न कसं वाढवतील हे बघावं. कमी खर्चामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चांगलं काही करता येण्यासारखं आहे. आत्ताच मी कृषी विज्ञान केंद्राचं एक बघितला की त्यांनी जिजाई जिजाऊ नॅनो टेक्नॉलॉजी म्हणून एक केलेलं आहे, त्याच्यामध्ये खूप चांगलं आहे. चौ चोवीस स्क्वेअर फीटमध्ये त्यांनी खूप चांगलं असं एक सेंद्रिय पद्धतीनं जे खाण्यासाठी उपयोग आहे, जे याच्यामध्ये रेसिड्यूज लेवल खूप कमी आहेत, असे जर आपण पदार्थ घरोघरी जर करायला सुरू केलो तर आपल्याला कचराही बाहेर टाकायची गरज नाही आणि बाहेरून काही आणून म्हणजे थोडक्यात बाहेरून कचरा आणून खायची गरज नाही. चांगल्या पद्धतीचं आपण तयार करूत आणि आपल्या आपल्या घरचेसुद्धा आपण चांगले खातील आणि सगळ्यांचे आरोग्य चांगलं राहील. या उद्देशानं आम्ही सर्व पुन्हा एकदा सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण व्हिजिट करावेत आणि जास्तीत जास्त माहिती घेऊन आपल्या प्रगती करून घ्यावी.
सर, ह्या प्रदर्शनामध्ये आत्मा आत्माचं योगदान किती आहे आणि काय चाललंय?
कृषी विभागामध्ये आत्माचं खूप मोठं रोल आहे. आत्मा याच्यामध्ये असं आहे की आपल्याला जिल्हा स्तरावर ज्या काही गरजा आहेत त्या आपण ओळखतो. ग्रामस्तरापासून ज्या काही गरजा आहेत ते ओळखून मग जिल्हा स्तरावर करण्यासाठी त्यांना पूर्ण मुभा दिलेली आहे. त्यामुळं आपल्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये माहीत आहे की रेशीम कल्चरचा उद्योग खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. तर आपण रेशीमचे प्रशिक्षण असतील, आउट ऑफ म्हणजे भारता भारत राज्याच्या बाहेर जाऊन सुद्धा आपण प्रशिक्षण आयोजन करायचं असेल, नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून बघितलं तर आपण एन I P H एमला हैदराबादला ट्रेनिंग देतो आहोत. त्याच्यानंतर उत्तराखंडमध्ये आपण शेतकऱ्यांना पाठवतो आहोत. या मोठ्या मोठ्या युनिटला जर भेटी दिल्यानंतर सेंद्रिय शेतीच्या पद्धतीनं आपण जर शेती केली तर क कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळालेले अनेक हजारो शेतकरी आता तयार झालेले. आपल्या महाराष्ट्रामध्ये बघितलं तर आपण पुढच्या तीन वर्षामध्ये पंचवीस लाख हेक्टरपर्यंत आपल्याला नैसर्गिक शेती, ऑर्गॅनिक शेती याच्याखाली आणायचं उद्दिष्ट आहे आणि भरभरून सर्व शेतकरी त्याच्यामध्ये प्रतिसाद देत आहेत. श वीस वीस शेतकऱ्यांचे एक गट करून असे F P C farmer producer company आपण करत आहोत. त्याच्यामध्ये प्र फार्मर प्रोड्युसर कंपनीला खूप मोठं स्कोप आहे. इनपुट कॉस्ट कमी करणं असेल आणि स्वतःच्या बांधावर शेतामध्ये त्यांनी प्रयोगशाळा तयार करायच्या, त्याच्यासाठी सुद्धा आपण पाच लाखपर्यंत योजना केलेली आहे. जे काही ट्रायकोडर्मा असतील, बाकीचे जे काही लागतात गांडूळ युनिटपासून सगळं सगळं त्यांच्या शेतामध्ये तयार करायचं आहे. आणि जीवामृत, बीजामृत, निमास्त्र हे सर्व तर सगळ्यांना प्रचलित आहेत, परंतु याचा वापर जास्तीत जास्त होण्याच्या दृष्टिकोनातून आपण कृषी प्रदर्शनाला भेट दिल्यानंतर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना माहिती मिळेल असं मी अपेक्षा व्यक्त करतो.
The news प्लसशी बोलताना श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष आणि या कृषी प्रदर्शनाचे आयोजक धर्मराज काडादी यांनी सोलापूरसह आजूबाजूच्या तालुक्यातील शेतकरी आणि पशुपालकांनी या प्रदर्शनाचा लाभ घेऊन अत्याधुनिक पद्धतीनं शेती करत स्वतःसोबतच सोलापूरच्या आर्थिक विकासास हातभार लावावा आणि विकास साधावा असं आवाहन यावेळी केलं.
हे चोपन्नावं कृषी उत्पन्न कृषी प्रदर्शन या ठिकाणी त्याचं उद्घाटन झालेलं आहे. साधारण आज एकवीस तारीख ते पंचवीस डिसेंबर या काळामध्ये या पाच दिवसाचं हे कृषी प्रदर्शन या ठिकाणी होतं आहे. यामध्ये औद्योगिक अशा पद्धतीनं उद्योजक जे सोलापूरचे आहेत त्यांनीही मोठा सहभाग घेतलेला आहे. एकंदरीत तीनशे स्टॉल या ठिकाणी आलेले आहेत. एक अतिशय गेली तीन वर्ष आपण भव्य स्वरूपामध्ये ह्या कृषी प्रदर्शनाला सिद्धेश्वर देवस्थानने एक आकार आणलेला आहे आणि त्याचा फायदा या भागातल्या शेतकऱ्यांना नुसता सोलापूर किंवा सोलापूर जिल्ह्यातीलच नव्हे तर आजूबाजूच्या उस्मानाबाद, लातूर आणि कर्नाटकाच्या गुलबर्गा, विजापूर येथून मोठ्या प्रमाणात शेतकरी ह्या प्रदर्शनाची वाट पाहत असतात. आज या ठिकाणी उद्घाटन झाल्यामुळं पुढचे चार दिवस या ठिकाणी विविध तंत्रज्ञानाचे जे काही अवजार असू देत, यंत्रसामुग्री असू देत किंवा विविध जातीची जनावरं असू देत, या ठिकाणी पाहायला क शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय आकर्षण राहणार आहे. मी या निमित्तानं सर्व शेतकरी बंधूंना या ठिकाणी आवाहन करतो की या प्रदर्शनाचा आपण जास्तीत लाभ घ्यावा आणि त्यामध्ये काही सूचना असतील तर त्याही आपण या ठिकाणी पुढच्या वेळेस त्यात बदल करण्याच्या दृष्टीनं आपण द्याव्यात. एवढेच या ठिकाणी आपणाला विनम्र अशा पद्धतीने विनंती करून माझे दोन शब्द संपवतो.
दरवर्षी सोलापुरात आयोजित करण्यात येणारं हे प्रदर्शन शेतकरी पशुपालकांसाठी माहितीपूर्ण पर्वणी असून विकासाच्या अनेक संधी यातून उपलब्ध होत असल्याच्या भावना या कृषी प्रदर्शन समितीचे प्रमुख गुरुराज माळगे यांनी the news प्लसशी बोलताना व्यक्त केला. याप्रसंगी the news प्लसचे संचालक उमाकांत चौंडे यांची उपस्थिती होती.
देवस्थान गेल्या चोपन्न वर्षापासून शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी कृषी प्रदर्शन भरवतच आलेलं आहे. पण यात आत्मा, जिल्हा परिषद कृषी विभाग आणि महाराष्ट्र शासनाचं कृषी विभाग यांच्या सहकार्याशिवाय हे शक्यच नाही, कारण त्यांच्या सहयोगानंच हे प्रदर्शन एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही भरू शकतो. आपण सगळ्यांनी शेतकऱ्याच्या उन्नतीसाठी शासन, आमच्यासारख्या संस्था असतील, सगळ्यांनीच यात सहभाग घेऊन जास्तीत जास्त नवीन तंत्रज्ञान आणि सेंद्रिय पद्धतीने शेती करण्याकडं शेतकऱ्यांचा कल वाढावा, इथले उद्योग वाढावेत, कमी खर्चात शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पन्न मिळावं आणि सगळ्यांना आरोग्यपूर्ण अन्नधान्य, फळे खायला मिळावीत, यासाठी शासनाच्या योजनाचा फायदा आपण सगळ्यांनी घेऊया. सर्व जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाला भेट देऊन आधुनिक तंत्रज्ञानाचा आपण लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना या प्रदर्शन हे एकवीस ते पंचवीस तारखेपर्यंत प्रदर्शन आहे, पंचवीस तारखेपर्यंत आहे. देशी गोवंशाचं प्रदर्शन आहे, डॉग शो आहे, कॅट शो आहे. ह्यावेळी पुष्प प्रदर्शन पण पहिल्यांदा आपण ठेवलेलं आहे. या सगळ्याचा सर्व नागरिकांनी व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
फ्री आहे सगळं.
सगळ्यांना हो, विनामूल्य प्रवेश आहे, सगळ्यांना हा फ्री आहे.
अतिशय नाविन्यपूर्ण आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान, शेतीशी निगडीत नवलपूर्ण बाबी यांचा समावेश असणाऱ्या या प्रदर्शनाबाबत समाधान व्यक्त करत केवळ सोलापूरकरच नव्हे तर आजूबाजूच्या जिल्हा राज्यातील शेतकऱ्यांनी धन्यवाद दिले आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.